बघा मित्रांनो, शेंगा आहे का, चवळीच्या शेंगा आहे का, मस्तपैकी चवळीच्या शेंगा आलेल्या नाही का. म्हणलं चला तुम्हाला दाखवा. आता आलो होतो तिकडे, तर मग भाजीला गेले शेंगा कुठं टाकी.
त्या पुढे शेंगा त्या पुढे
हे बघा, वाव बघा ह्या आपल्या शेळ्याच्या मध्ये तुम्हाला याची रेसिपी करून दाखवेन. हे बघा, आहे का केवढी मोठी बघा, केवढी शेंगा आहे बघा, आहे का. मुगाचे पण आहेत बरं का. हे बघा मुगाच्या शेंगा. म्हणलं चला थोड्या शेंगा पण आणावा खायला आज, आणि भाजीला पण होत्या ना म्हणलं थोड्या, त्याच्यामुळे आली बरं का. लय मस्त.
भाजीला काहीच नव्हतं घरी,
हा
भाजी काहीच नव्हतं घरी म्हणलं चवळी शेंगा आणली, भाजी करायला लागली आहे नाही.
हे बघा, आहे का, असं फोटो घेऊ का एक फोटो घेतलाय. तर बघा ना किती मस्त मस्त चवळीच्या शेंगा आहेत बघा भावना बहिण भाजीला आहे का. आता हिरवी याच्यात म्हणजे ना हिरव्या मिरच्या टाकून सही ना.
राम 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 राम. काय झालं? हा ते त्याचं बोलणं झालं बघ माझ्याशी.
कोण आहे मामा?
थांबा तुमच्या फोन लावतो.
कोथिंबीर घेऊ आता थोडी, भेंडी आली आता थोडी थोडी. आता काय म्हणलं थोडी कोथिंबीर घेऊ का भाजीला.
तर बघा किती मस्त पैकी याचा हे मोसंब्याचा मळा आहे भावंड बहिण, बघा आहे का, एक नंबर आहे का हे हे. तर अशा मस्तपैकी आहे ना हे बाबा, असे छानपैकी मोसंब्या आहेत की बघा आहे का. बघा भावंड बहिण किती मस्त हे आलेले आहेत आहे का. थांबा समोरून दाखवते. हे बघा एका एका झाडाला कशा कशा आल्या तर मोठ्या मोठ्या मस्तपैकी अशा आलेल्या आहेत. आणि असे छान हे खायला खूप छान लागतात बरं का, गोड लागतात खायला. म्हणलं चला तुम्हाला दाखवा तर. हे बघा हे का. तर हे मामाचा वावर आहे बरं का मित्रांनो. आणि मामाच्या वावरातल्या ह्या मोसंबी आहेत जे नाही का आपलं वावर करते तर ते मामा आणि मावशी त्यांचं वावर आहे. तर ते म्हणले ताई मोसंब्या घेऊन जा. मग मी आले, म्हणलं चला मोसंब्या घ्यावत 9-10 आहे की नाही, 9-10 मोसंब्या घेतल्या. आता निघलो तर चला म्हणलं आता आहे की नाही. अरे लिंबाचं झाड बघा किती मस्त आहे का, लय भारी आहे भांडू बिनू. शेतकरीचा नाद नाही करायचा, शेतकऱ्याचा रॉयल शेतकरी. खरं का खोटं आहे भांडू बिनू? हे बघा हे सीताफळ बघा भांडू बिनू, गेल्या बारी तिथून सीताफळ नेले होते, एवढा मोठा मोठा सीताफळ होते बघा. हे बघा हे का दिसले का, लय मोठं मोठं लय मशरूम आहे का काय बाबू? हे बघ घ्यायचं का मशरूम <laughs> भाजी करायला. <laughs> रामफळाची झाडं गेल्या बाईस रामफळ लय खाल्ले होते भावना म्हणून, लय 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 नेले. म्हणजे ते एक खाल्लं ना की माणसाचं पोट भरते हो. आपण म्हणतो की चला हे खावा खावा खावा, पण काय होतंय माहितीये का, एक खाल्लं ना की माणसाचं पोटच भरून जाते बघा एकदम, म्हणजे असं हेच होऊन जाते. बघा जांब हे का, अजून मोठं नाही झाले समजा जांब. पण मी म्हणलं चला मग आता तुम्हाला दाखवा तर आहे की नाही.
आपण म्हणतात की आले आपण कसं, आपल्याला कसं वाटतंय, हा हे आपण लय मोठं खातो न, हे घ्यावा ते घ्यावा, पण काय नाही, जेव्हा आपण घेतोत ना तर एका याने आहे ना आपलं पोट भरून जाते, एका मोसंबीमध्ये आणि एका रामफळामध्ये. रामफळ तर एवढं मोठं येतंय तुम्हाला काय सांगू, रामफळ लय मोठं मोठं येतं. आम्ही म्हणलं चला आता आले मामाच्या इकडं आपल्या वावरात, तर चला म्हणलं तुम्हाला दाखवात घेऊन, आहे की नाही. तर चला चला आता त्यांच्या तिथून चला आता. तर काल 6 वाजले होते रानामध्ये आणि घरी यायला आम्हाला 8 वाजले. थोडा उशीर झाला होता कारण की दाजीची ड्युटी होती 5 वाजता तर, आणि मग आम्ही त्याच्यानंतर गेलो होतो रानात. आणि रान तर तुम्हाला माहिती आहे किती लांब आहे, कारण की मामा म्हणले ताई मोसंब्याची तोडणी आहे म्हणले, तर थोडेफार घेऊन जा मोसंबे. तर मग आपण गेलो होतो, तो जास्त नाही 4-5 आणले, 4-5 म्हणजे मामाने तोडून दिल्या काही. म्हणले नाही बाई, आपण असं जबरदस्ती कोणाला चोरून घेत नाहीत बरं का. तुम्हाला वाटतं असं संगीताई चोरून घेते, तसं नाही भांडण. पण मी व्हिडिओमध्ये व्हायरल व्हिडिओ समजा कॉमेडी होण्यासाठी मी असं म्हणते की मी चोरून घेतली. मी कधीही चोरीत नाही कोणाचं, कारण की एक शेतकरी खूप मेहनत करतोय आणि आपल्याला ते लाज वाटायला पाहिजे चोरला. मी कधीच चोरीत नाही बाबा, खरं सांगायला. त्यांनी जर दिलं तरच घ्यायचं, नाही तर मग तोंडाने समजा आता म्हणलं मामा एक मोसंबी घेऊ का ताई, कोथिंबीर घेऊ का, ते म्हणले तर घ्या. आणि हो त्याचे मी पैसे पण द्यायला आणि त्याला ते पैसे द्यायला तयार राहते, पण कसं ते म्हणतात नाही ताई बघा तुम्ही आता वावरात येऊन सैन आम्हाला पैसे देताय होय, चांगलं वाटतंय का? तर त्याच्यामुळं कुठंतरी तुम्हाला असं वाटत असेल की बाबा चोरून घेतली, तसं नाही. तर चला नक्कीच तुम्हाला ब्लॉग आवडला का नाही एक एक लाईक कमेंट शेअर करीत जा भांडण बहिणो, नुसते भांडणाचेच व्हिडिओ नका बघा जाऊ बरं का, असे रानातले पण व्हिडिओ बघितले पाहिजे होय, जेणेकरून माणसाचं मन प्रसन्न झालं पाहिजे. काय तुम्हाला लोकांची दलिद्री बघायची सवय पडलेली होय, भांडण तंडण तुम्हाला त्याच्यातच इंटरेस्ट आहे लय. काय राव थोडं तरी खपाखप टपाटप काहीतरी चांगले व्हिडिओ बघा जा. हे रानातलं वातावरण, माणसाचं मन फ्रेश होऊन जाते. दलिंद्री व्हिडिओ पाहिजे दलिंद्री लागते. <laughs> लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, मनावर घेऊ नका जास्त गोष्टी, काय मस्करी करीत असते.